Zee 24 Taas या वृत्तवाहिनीनं एक पाऊल पुढे टाकत सांस्कृतिक कलादर्पण पुरस्कार पटकावलेला आहे.
पुरस्कार आहे सर्वोत्कृष्ट न्यूज चॅनल.
गौरव रजीन पुरस्कार सोहळा 2024 सालचा सर्वोत्कृष्ट न्यूज चॅनलच्या सांस्कृतिक
आणि विजेते आहेत.
सर्वोत्कृष्ट न्यूज चॅनेल आहे Zee 24 तास.
कलादर्पण पुरस्कारावर zee 24 तास या वृत्तवाहिनीनं आपलं नाव कोरलंय.
झी 24 तासचे संपादक कमलेश सुतार.
Zee 24 Taas वृत्तवाहिनीचे कायमच विश्वासार्हता कायम ठेवत आपल्या batmya दिल्या, त्यामुळे कायमच प्रेक्षकांचंही भरभरून प्रेम zee 24 Taas वृत्तवाहिनीला मिळत आहे. गुरुवारी संध्याकाळी हा पुरस्कार सोहळा रंगलाय आणि झी 24 तासचे कार्यकारी संपादक कमलेश सुतार आणि इनपुट हेड मिताली मटकर यांनी हा पुरस्कार स्वीकारलेला आहे.
धन्यवाद. धन्यवाद. सांस्कृतिक कलादर्पण हा पुरस्कार आपण दिला. एवढ्या सगळ्या या कलाकारांच्या मांदियाळीत तुम्ही पत्रकारांची आठवण ठेवली त्याबद्दल, कारण पत्रकार जनरली आजकाल पुरस्कारांपेक्षा तिरस्कारांचे जास्त मानकरी झालेले आहेत, पण तरीही तुम्हाला ही आमची आठवण राहिली या पुरस्काराबद्दल सांस्कृतिक कलादर्पण आणि सगळ्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
आणि हा पुरस्कार आमच्या सगळ्या टीमच्या तर्फे आम्ही दोघं इथे स्वीकारत आहोत.
वा.